MAVAL चोवीस तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील पवना धरण आणि पवना धरणग्रस्तांचा प्रश्न गेले एकोणसाठ वर्षापासून प्रलंबित आहे आणि पवना धरण जलसंपदा विभागाच्या वतीनं जे स्थानिक शेतकरी आहेत त्यांच्या या असणाऱ्या टेंट कॅम्पेनिंग असन किंवा त्यांचे जे काही छोटे मोठे व्यवसाय असन यावर अतिक्रमण कारवाई केली जात आहे. तर पवना धरणग्रस्त शेतकऱ्यांची एकच मागणी आहे की अगोदर पुनर्वसन करा, मगच आमच्यावर कारवाई करा. या संदर्भामध्ये पवना धरणाचे जे उपअभियंता जे आहेत माणिक शिंदे सर यांच्याशी शेतकऱ्यांनी भेट घेतलेली आहे आणि कार्यकारी अभियंता जे आहेत त्यांच्याशी पण फोन लावलेला आहे. या शेतकऱ्यांची जोपर्यंत मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत हे इंचभरही मागं सरणार नाहीत असा पावित्रा घेतलेला आहे. तर या ठिकाणी पवना धरणग्रस्त शेतकरी आहेत, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेत आहोत. तर पवना धरणग्रस्त संघर्ष समितीचे अध्यक्ष आहेत, काय सांगाल नेमकं की आता जी कारवाई होते त्या कारवाईच्या बाबतीमध्ये तुम्ही मागणी केलेली आहे आणि काय व्यथा आहे?
वेळोवेळी गेले पंधरा वीस वर्षापासून आम्ही शासनाकडं ह्याच विषयावरती चर्चा करतो की बाबा आमचं पुनर्वसन करा. पासष्ट वर्ष सालापासून जो काय सर्व धरणग्रस्त विस्थापित झाला, त्यांचं उदरनिर्वाहाचं साधन शेती होतं, ते ज्यावेळेस उद्ध्वस्त झालं त्यावेळेस त्यांना कुठल्याही पद्धतीचं शासनाने आर्थिक सहाय्य असेल किंवा उदरनिर्वाहाचं साधन उपलब्ध करून दिलं नाही, ना नोकऱ्या दिल्या ना काहीच. आताशी कुठं ह्या दोन हजार सोळापासून मध्ये कोरोनाचा काळ जर सोडला तर दोन तीन वर्षापासून लोकांनी इकडून तिकडून कर्ज काढून व्यवसाय उभा केला आणि मग त्याच व्यवसायावरती आता उदरनिर्वाहाचं पूर्ण कुटुंबाचं साधन झालेलं आहे. आणि त्याच ह्याच्यावरती आता जर पाटबंधारे विभाग, सिंचन विभाग ह्यांनी जर वरून काहीतरी कोणतरी मंत्री येतो आणि छातुरमातृ ऑर्डर काढून त्यांनी अतिक्रमण काढा हे सांगतो, जोपर्यंत आमचं पुनर्वसन नाही, आम्हाला एक गुंठा सुद्धा आतापर्यंत शेतकऱ्यांनी ह्या अठ्ठावन्न वर्षामध्ये दिला नाही. तिसरी पिढी आमची संपली. त्यामुळं जर आमचं हे पुनर्वसन झालं नाही तर पूर्ण धरणग्रस्ताच्या येड्यावरच्या लोकांच्या इतक्या तीव्र भावना आहेत की म्हणजे जगायचंच कशाला. जर शासन मायबाप आपण म्हणतो त्या शासनाला जर आपली किव येणार नसन, पूर्वी दोन प्लस दोन ते पण आम्ही तडजोड म्हणून शाने घ्यायला तयार झालो, तशी ॲक्च्युअली घ्यायचीच गरज नाही. आमचं पूर्ण पुनर्वसन बाहेर करावं आणि ह्या ज्या आमच्या ताब्यातल्या जमिनी आहे ह्या शेतकऱ्याला द्याव्यात ही मागणी असताना पण आम्ही तडजोड म्हणून दोन प्लस दोन घ्यायला तयार झालो. परंतु ह्या तीन चार वर्षाच्या कालखंडामध्ये नियामक मंडळाकडे जे प्रस्ताव पाठवला त्याला सुद्धा अजून एक मिटिंग झालेली नाही. म्हणजे शासनाला एकतर आमचं पुनर्वसनच करायचं नाही आणि ह्या ज्या जमिनी आहेत त्या धनदांडगेंच्या घशात घालायच्या. आता महसूलकडे वर्ग झालेले आहेत, कलेक्टरला उद्या जर वाटलं परस्पर त्या कुठल्या तरी प्रकल्पग्रस्ताला द्यायच्या, म्हणूनच हा घाट घातलेला आहे. म्हणूनच शासन आणि प्रशासन एकाच्या हातात हात घालून हे शंभर टक्के पवनेच्या संदर्भातलं एकदम खराब घाणेरडं राजकारण चालू आहे आणि त्याला प्रशासन आणि जलसंपदा विभाग पाठीशी घालते किंवा त्यांच्या वतीने काम करते, अशी आमची धरणग्रस्तांची शंभर टक्के मागणी आपलं लक्षात आलेलं आहे. म्हणून आमचा पूर्ण धरणग्रस्तांना एकत्र घेऊन हा लढा तीव्र करून जेणेकरून जर एखाद्याच्या कॅम्पिंगवरती किंवा व्यवसायावरती जर हे करणार असतील तर किती काय होईल, कारण मावळचा हा मराठा शिवाजी महाराजांपासून तीव्र आणि झालवादी आहे आणि परत एकदा महाराष्ट्र शासनाला आणि प्रशासनाला ही दाखवण्याची वेळ आलेली आहे, कारण आमच्या आजूबाजूला चार किल्ले आहेत, त्यामुळे आमच्यामध्ये पण शिवाजी महाराजांच्या मराठ्याचे रक्त आहे आणि ते परत महाराष्ट्र शासनाला आणि शासनाला आम्ही दाखवणार आहे.
या ठिकाणी युवा उद्योजक अशोक भाऊ राजीवडे आहेत. काय सांगाल की दर दोन तीन वर्षाला यांची कारवाई येते, शेतकऱ्यांना डिस्टर्ब केलं जातं. आता पुन्हा जलसंपदा विभागाची स्थानिक शेतकऱ्यावर कारवाई आहे आणि सांगताना सांगतात की ज्यांनी भराव केलेला आहे, ज्यांनी रिसॉर्ट बांधले, ज्यांनी हॉटेल बांधले, पण याच धर्तीतले हे शेतकरी आहेत, याबद्दल काय सांगाल?
सर, आमचं एवढ्या वर्षात पुनर्वसन झालं नाही. पणजोबा आमचे पुनर्वसित आहेत. त्यानंतर आमची आता ही चौथी पिढी आहे. जर त्याच वेळेला आम्हाला दोन एकर का होईना मिळाली असती तर आज आम्ही ती वाढवली असती. जर तुम्हाला एक लाख रुपये मिळाले तर तुम्ही दहा वर्षात त्याचे चाळीस लाख करू शकता. मग आम्हाला त्यावेळेला जर आमचं पुनर्वसन झालं असतं तर आज आम्ही खूप चांगल्या पद्धतीने ग्रोथ झालो असतो. एवढ्या वर्ष व्यवसाय नव्हता आम्हाला कधी. आमची लोक इथनं चालत लोणावळ्याला जायची व्यवसायासाठी कामानिमित्त. आज कुठेतरी आम्ही व्यवसाय करतोय. प्रत्येकाचं एक छोटं मोठं कॅम्पिंग आहे. हा कोणताही राजकीय पट नाही आहे. इथं सगळ्या पक्षाचे लोक असतात आणि हा पक्ष म्हणून नाही, पण आम्ही स्थानिक म्हणून आम्हाला त्याची झळ आहे, म्हणून आम्ही सगळे एकत्र येऊन याच्या विरोधात तर लढा देणारच. पण जे अतिक्रमण झाले ते अतिक्रमण तुमच्यामुळे झाले ना. जर तुम्ही आमचा प्र प्रश्न सोडवला असता, आमचं पुनर्वसन केलं असतं तर आम्ही कशाला अतिक्रमण केलं असतं? आता तुमचे कायदे आत्ता बदललेत, मग आता त्या कायद्याप्रमाणे आमचं पुनर्वसन करा. जर तुम्ही झोपडपट्टी हटवता तर त्यांना तुम्ही पुनर्वसन करता, मग आमचं मग आम्हाला पण झोपडपट्टीत टाका, मग आमचंही पुनर्वसन करा बाबा. मग ते तुम्हाला जमत नाही. तुम्ही नोटबंदी एका दिवसात नोटबंदी करू शकता, मग आम्हाला पन्नास वर्ष तुम्ही न्याय देऊ नाही शकत का? आज पन्नास वर्ष झाले, जर आमची लहान मुलं आहेत आणि जर तुम्हाला आम्हाला न्याय द्यायचाच नसेल तर एवढं मोठं डॅम बांधलंय, मग असं समजायचं की ते आमच्यासाठीच बांधले, आम्ही आमची बायका पोरं घेतो आणि धरणात उडी मारतो, मग तुमचं समाधान होणार का? आमच्या खूप व्यथा आहेत सर, या एवढीशा छोट्या ह्याच्यात सांगता येणार नाही, पण आज आम्हाला सगळ्यांना तळमळ आहे त्याची. आम्ही जे आज सगळे एकत्र झालोय याचा कुठेतरी उद्रेक होईल आणि हा शासनाला झेपल असं वाटत नाही, तर तुम्ही कृपया आमची सहानुभूतीने थोडा विचार करावा, बस एवढंच विनंती आहे आमची.
या ठिकाणी धरणग्रस्त शेतकरी काय व्यथा आहेत आणि वारंवार हा प्रश्न प्रलंबित राहतोय. हा एकदाचा प्रश्न सुटला तर अतिक्रमणाची वारंवार होणारी कारवाई होणार नाही आणि इथला जो धरणग्रस्त शेतकरी आहे तो व्यवस्थित जगू शकतो. काय सांगाल?
प्रथम तुम्ही पत्रकार म्हणून MAVAL चोवीस चोवीस तास महादेव वाघमारेजी तुम्ही आले, तुम्ही आमचे जे विषय समजून घेतले. धरणग्रस्त सकाळपासनं अगदी शे दोनशे धरणग्रस्त महिला जेंट्स बसलेलो आहे आम्ही आणि बसून हेच हे की भीती आहे प्रत्येकाच्या मनामध्ये. त्यांनी स्वतःच्या काबाड कष्ट करून त्यांनी एक एक जी साईट उभी केली कृषी पर्यटनाची, त्या साईटवरती जर त्यांनी दोन पैसे खर्च केला आणि ती जर आजच्याला यांच्या पोकलेंड महाराष्ट्र शासनाची इथं येऊन शनी उतरलेत आणि ते म्हणतात आम्ही अतिक्रमण काढणार. ठीक आहे, अधिकारी आम्हाला म्हणतात धरणग्रस्तांचे नाही काढणार, जे शेतकरी आहेत त्यांचे नाही काढणार, पार्ट्यांचे काढणार. काल आदरणीय तालुक्याचे आमदार सुनील अण्णा शेळके त्यांना आमची संघटना भेटली. आमदारांनी अगदी ठाम शब्द दिलाय आम्हाला की काही होऊ द्या, तुमच्या इटेला बी धरणग्रस्तांच्या आम्ही हात लावून देत नाही शेतकऱ्यांच्या. तसंच बाळाभाऊ बेगडे त्यांनी बी वेळोवेळी मदत केली. त्यांनी काल आम्हाला सांगितलं की एकच धरणग्रस्तांची आम्ही एक ईट हलवून देणार नाही. तशी वेळ आली तुम्ही बोलवा, आम्ही वीस मिनिटात तिथं पोचवतो, जिथं कुठं असेल तिथून तिथं पोचवतो, अशी वेळ येणार नाही. पण काय आलं, मागच्या दोन दिवसापूर्वी आम्हाला म्हणले इकडल्या शिंदगाव आंबेगाव ह्या साईडला कारवाई आहे, ह्यांचं पोकलँड इकडल्या साईडला आलं, आपलं हे ब्राह्मणोली फागणं ठाकूरसाई या बाजूला, तिथं एक रमेश कालेकर म्हणून त्यांच्या ते ह्याच्यावर मारायला लागली. आमचे संजय मोळ वगैरे संघटनेचे कार्यकर्ते दोन चार जण गेले, अरे थांबव म्हणले, हे नका करू शेतकऱ्याचे, मग ते थांबलं. मग असं एखाद्याने कष्टातून उभं केलंय. काय झाले पत्रकार साहेब, इथं यांचा असा गैरसमज झाला आहे. जसं तिथं आता हे जे इथल्या कुसगावच्या धरणाचं जे अतिक्रमण काढलं, खडक वाचल्याचं काढलं, त्याच्या पुढं ते वीरबाजीच्या तिथं काही काढलं, तसंच इथल्या पवनाचे शेतकरी काढून देतील. तिथला विषय काय आहे, तिथल्या लोकांच्या जमिनी गेल्या त्यावेळेला त्या शेतकऱ्यांचं तिथं पुनर्वसन झालंय आणि तिथं रिकाम्या शासनाच्या जागा पडल्या म्हणून त्या त्यांनी गुंतवल्या. ऑलरेडी ती चूक आहे. पण ह्या पवनाचा असा विषय, गेली साठ पासष्ट पासनं इथनं धरणाचं का आम्ही ओरडतोय सगळे, आमच्या दोन तीन पिढ्या गेल्या न्याय मागत मागत, कधी या शासनाने आम्हाला न्याय दिला नाही. आणि आता त्यांना वाटतं त्यांचं अतिक्रमण काढलं आम्ही पवण्याचं काढू. अरे बा, पवण्याचं तुम्ही आम आमचं पुनर्वसनच केलं नाही तर आम्ही तुम्हाला कसं अतिक्रमण काढून देऊ? त्याच्यावर आमचं उदरनिर्वाह चालू आहे. बारीक मोठी मुलांची शिक्षण पाणी, शाळा पाणी त्याच्यावरती चालल्यात, पोटपूजा त्याच्यावर करतात लोक लहान मोठी सगळे हे. आणि जर तुम्ही जर आमचं अतिक्रमण काढायला आले तर इथं इतकी तीव्र लोकांमध्ये संताप आहेत. तालुक्यातले प्रतिनिधी म्हणून आम्हाला ते मदत करतील, पण आमची लोक ना या अधिकाऱ्यांना अशी बोचकडू बोचकडू मारतील, लय चावतील त्यांना. त्याचं एकच कारण आहे, आम्ही काय म्हणतो, आमचं पुनर्वसन करा, तुमच्या जशा हाड हायप्लड लाईन आहेत, तुमच्या ब्ल्यू लाईन आहेत, सगळ्या आम्ही मोकळ्या करून द्यायला तयार आहे. अरे आम्हाला आता दोन चार वर्षात थोडे बिझनेस करायला लागलो तर लागले का आमच्या मागं तुम्ही लगेच की नाही नाही तुमचं अतिक्रमण वाढायला लागले. अतिक्रमण काढायची जा ना मग इकडे बंगलेवाल्यांनी किती केलं अतिक्रमण, काढा की त्यांची तुम्हाला सगळे दिसतं, तुम्हाला माहिती नसेल तर आम्ही येतो दाखवायला ग्रामस्थ म्हणून शनी, काढा सगळ्यांचे अतिक्रमण जाऊन शनी. तिथं कितीतरी मोठे मोठे तुम्हाला त्यांच्या साईटवर उभं राहून देत नाही, ती लोक तुमच्या अंगावरती अधिकाऱ्यांची येतात. आम्ही तुम्हाला रिस्पेक्ट करतोय, हे करतोय, ह्याचा अर्थ शेतकरी दुबळा आहे असा काय कोणी प्रशासनाने समजायचा प्रयत्न करू नये. एखादी जेव्हा वेळ येईन आणि तेव्हा शेतकऱ्यांचा आणि प्रशासनाचा एखादा जर याचा हे आला प्रसंग तर त्याची किंमत शासनाला खूप मोठी मोजायला लागेल. तर आमच्या आरोग्याची हीच विनंती आहे. आता आम्ही सुद्धा मॅच्युरिटी आहे, पन्नास पंचावन्न वय आहे, असं काय उगाच बालिश सारखं काहीतरी बोलतो अशातला विषय नाही. ज्या वेळेला आमच्या फार बिंबीला लागले, जेव्हा आमची बायका पोरं अडचणीत येण्याची प्रसंग आला त्यावेळेला आम्ही सुद्धा त्याला तीव्र विरोध करू. म्हणून आम्ही तेच साहेबांना आता विनंती केली, साहेब ह्या सगळ्या गोष्टी जशा परवा ठरल्या तसं तुम्ही आणि त्या पार्ट्यावाले बंगलेवाले ज्यांनी अतिक्रमण केलं ते काढा, आम्ही तुम्हाला त्यात मदत करू. पण एकही शेतकऱ्याची, धरणग्रस्त शेतकऱ्याची एकही ईट काढू नका, कारण त्याचं पुनर्वसन झालं नाही. आम्ही शेतकरी चांगले की आमच्या जमिनी गेल्या शेकडो एकर, इथलं पवण्याचं पाणी जातंय चिंचवड पिंपरीला, तिथं करोडाचा महसूल जमा करतंय प्रशासन आणि नगरपालिका. आणि शेतकऱ्यांच्या हातात काय आहे, शेतकऱ्यांची पोरं घेतली, किती संघर्ष केला तर दहावीस पोरं आमची धरणग्रस्तांची घेतली आणि त्यांना पगार पोरांना देतात अठरा हजार पंधरा हजार, तो बी तीन तीन महिने नाही. त्यांच्या अंगात कपडे पाहिले तर हे सेक्युरिटी आहेत का कसं ते वैद वीद येतात हे घेऊन तसली तर त्या पोरांच्या अंगावर. बघा त्यांची कपडे, फिरव बाळा कॅमेरा तिकडे माग, बघा यांची कपडे कसे येते, हे यांचे सेक्युरिटी असले, हे असले असले सगळे म्हणजे पोर खेळ करून टाकला आमच्या सगळ्या याचा इथं. आता हीच विनंती आहे की आमचा लय अंत बघू नका आणि आम्हाला योग्य न्याय मिळेपर्यंत कुठलीही कारवाई करू नका, ही विनंती आहे आमची प्रशासन.
अ, काय नाव तुमचं, काय सांगाल?
मी किसन खैरे, एक धरणग्रस्त. परवा गेले पाच सहा दिवसापूर्वी आमची धरणग्रस्त समिती आणि पवना कृषी विकास पर्यटन संस्था दोन्ही संघटनेचे आम्ही जबाबदार पदाधिकारी सर्व जाऊन आपले उपअभियंता उपसा जल उपसा जलसिंचन उपविभाग पवनानगर शिंदे साहेब यांना तळेगाव त्यांच्या ऑफिसला भेटलो आणि भेटल्यानंतर त्यांच्यात आमच्यात असा समन्वय ठरला की शेतकऱ्यांच्या कुठल्याही बांधकामाला हात लावायचा नाही. आणि त्या मुद्द्यावरती आम्ही सगळे धरणग्रस्त पदाधिकारी एकत्र येऊन असा निर्णय घेतला की साहेब सांगतात ते बरोबर आहे, ठीक आहे, तुम्ही बंगल्यावाल्यांकडे जा, बंगल्यावाल्यांचं पाडा, परंतु शेतकऱ्याला कोणालाही हात लावायचा नाही. परंतु मुळात आता आम्ही इथं आल्यानंतर त्यांच्या वरिष्ठांना तुम्ही ज्यावेळेस फोन केला तर वरिष्ठांनी शब्द फिरवला, म्हणजे याचा अर्थ आपल्याला त्यांनी गाफील ठेवलं होतं. आणि हा गाफीलपणा एकतर साहेबांनी साहेबांना विनंती आहे की साहेबांनी त्यांना जो आदेश असेल तो आम्हाला क्लिअर क्लिअर सांगावा, आम्हाला बेसावध ठेवू नये. आम्ही बेसावध राहिल्यामुळं समजा आता आम्ही इथं आलो नसतो किंवा आज आम्ही शेदोन शेदोन जर जमलो नसतो तर भविष्यात यांनी यांचं पोकलेन कोणत्याही दिशेने हलवलं असतं आणि आमच्या शेतकऱ्यावरती कुठेतरी अन्याय झाला असता. तर शिंदे साहेबांनी सुद्धा त्यांना जे काय ज्ञात आहे तेवढंच बोलावं आणि तेवढंच सांगावं. आमच्याबरोबर सहा दिवसापूर्वी सांगितलं की मी कुठल्याही शेतकऱ्याकडे जाणार नाही आणि त्यांच्या वरिष्ठांना फोन केला तर ते म्हणतात की आम्ही सरसकट काढणार आहे, म्हणजे हे दिशाभूल आहे. सगळ्यात महत्त्वाचं की पाच सात वर्षापासून आमचे हे व्यवसाय सुरू झालेत.
परंतु पुनर्वसनाला साठ वर्ष आलेत, धरणाला साठ वर्ष आलेत, ह्यांना सहा वर्ष दिसतंय, मग साठ वर्ष यांनी काय झोपा काढल्या का? शासन कोण आणि प्रशासन कोण? उपसा जलसिंचन उपविभाग म्हणतोय की तुम्ही महसूलकडं जावा, महसूल म्हणतोय तुम्ही ह्यांच्याकडे जावा. ह्यांच्या कोलवा कोलवीमध्ये इथं हाल धरणग्रस्तांचे होता येते. मग साठ वर्ष यांनी काय केले? ह्यांच्या मंत्री कोणतरी एक मंत्री आला, त्या मंत्र्याचा उद्या चौकामध्ये जरा पुतळा जाळा पाहिला सकाळच्या बारी आणि तुडवा त्याला पायाने व्हायचा. कारण ह्यांचा एक मंत्री येणार, तो कुठला गोमाजी पडला मंत्री, त्याला इथलं काय माहिती आहे? मग त्याला काही माहीत नाही. तो इथं आला, शूटिंग काढून गेला, थेरं करून गेला आणि आता वरून आदेश काढतोय. मग त्याला म्हणा तू इथं पाडायला ये, त्या त्या पोकळीवरती तू बस, ते तुला दावा कसा घालतील बघ पवणेवाले इथंच. आणि मग हे अधिकारी, ज्या अधिकाऱ्याने आता आपल्याला सांगितलं त्याला एक पत्र लिहा आणि त्याला म्हणा तू इथं पाडायला त्या दिवशी तू ये. बारा वर्षापूर्वी मावळ गोळीबार झाला या पाण्यामुळं आणि तो संपूर्ण महाराष्ट्रात आणि भारतामध्ये गाजलेला आहे मावळ गोळीबार. आणि संसद बंद पाडली होती, आपल्या महाराष्ट्रातल्या काही आमदारांनी संसद बंद पाडलेली आहे. आणि मग ही ह्यांची कार्यवाही बंद पाडायला इथल्या ह्या शूर शिलेदारांना काही अवघड नाहीये. आणि त्यामुळे शासनाने बारीक विचार करावा. जो कोण पुनर्वसन मंत्री आहे त्याचं नावही मला माहिती आहे, पण त्यांनी त्याला जर का इतकी कळकळ आहे तर पहिलं आमचं पुनर्वसन करावा. तू कशाला मंत्री झाला नेमका? लोकांच्या अडीअडचणी दूर करता येत नसेल तुला तर तू मंत्रिपदाचा राजीनामा दे. आणि हे खालचे अधिकारी आहेत, ह्यांनी आमच्याशी बोलताना एकदम जे काही सत्यता असेल त्यांना जे त्यांच्या आवाक्यात असेल एवढंच बोलावं. चुकीची आमची शेतकऱ्यांची दिशाभूल करू नये. परवा त्यांनी आमची शंभर टक्के दिशाभूल चुकीची केली आणि आता पण ते चुकीचीच करत होते. तर हे मिसगाईड करू नये त्यांनी आमचं, आणि होणाऱ्या परिणामाला यांनी जबाबदार राहावं बस.
काय सांगाल दत्ताभाऊ?
गेली आज हा पवना प्रकल्प एक पुनर्वसन कायद्याच्या अगोदरचा चालू झालेला प्रकल्प म्हणजे सहा धरणं आहेत महाराष्ट्र राज्यातली, त्याच्यातला हा एक सहावा प्रकल्प आहे. आणि त्याच्यात हा प्रकल्प शासन सांगतं की याला पुनर्वसनचा कायदा लागू नाही, माहिती आहे आम्हाला. आता आमच्या पिढ्या गेल्या, चार पिढ्या गेल्या, त्याच्यात आमच्या ज्यांनी जी आंदोलनं केली किंवा ती अशी तोंडी आंदोलन होती, कागदपत्री कोणत्या गोष्टी नव्हत्या. आणि प्रत्येक ठिकाणी आता आम्हाला जेव्हा कळायला लागलं एक सात पाच सात वर्षापूर्वापासून की आता ह्याला काय करावं लागल, तर जेव्हा आम्हाला आता निदर्शन झालं की आपल्या शासकीय अधिकारी कुठं पण सगळीकडे फसवतात, तर आम्ही प्रत्येक वेळेला आमची लोक जायची की तुम्ही इथून मागे केलं का नाही, मग इथून मागे जमिनी देत होत्या, काय घेतलं नाही, काय नाही म्हणले आम्हाला तिकडं जुन्नरला नावरेच्या साईडला जमिनी दाखवत होते, उजनी पान लोट क्षेत्राकडे जमिनी दाखवत होते. पण त्या जमिनी फक्त यांनी शेतकऱ्यांच्या ज्या लीज आपल्या सिलिंगमध्ये ज्या ऍक्ट केलेल्या जमिनी होत्या की त्या शेतकरी सोडतच नव्हता, त्या जमिनी आमच्या शेतकऱ्यांना नेऊन दाखवल्या आणि ते फसवायचं काम केलं. तिथं शेतकऱ्यांना त्या शेतकऱ्यांनी मारायला म्हणजे मारायला लोक आणली आणि आमची लोक त्या यांच्याच गाडीत बसली, इरिगेशन खात्याच्या परत आली, असे लोक सांगतात. त्याच्यातला हा पूर्वीचा अभ्यास म्हणजे पूर्वी जमिनी मिळत होत्या, का घेतल्या नाही, तर हे शासनाने आम्हाला पळवाट दिली. आज करायचं म्हटलं तर सगळं होतंय. आज शासनाचा आज आपण पाहतो एक एक मंत्री किंवा कोणताही एक राजकीय पुढारी आज एवढा मोठा घोटाळा करतो की त्या ऐकून मस्तकाला मुंग्या येतात. आणि हा प्रकल्प तर इतका सतरा गावं इथं बुडाल्यात, ह्याच्यात आपली आशिया खंडातली दोन नंबरची महानगरपालिका पिंपरी चिंचवड महानगरपालिका ते लाभ क्षेत्र याला, आणि खुशाल सांगते तिला लाभ क्षेत्र नाही. बरं ठीक आहे, लाभ क्षेत्र नाही म्हणता, पण या नगरपालिकेची एवढी मोठा महसूल आहे, त्याचा एक कायदा आम्हाला कायदा पण कायद्यात नाही, हे पण आम्हाला या लोकांना सांगायचे. पण आता काय होतं, त्यांनी आम्हाला कायदा सांगायला पाहिजे, ते फक्त त्यांचे कायदे सांगतात की अतिक्रमण काढायची आणि तुम्हाला बाजूला काढायचं. पण शेतकऱ्यांसाठी लोकशाहीचा काहीतरी कायदा आहे ना. तुम्ही अतिक्रमण काढा हे आम्हालाही कळतं, हायफ्लड लाईनच्या आतमध्ये अतिक्रमण नसावी, पण नसावी तर मग तुमचे अधिकारी इथून मागचे झोपले होते का ते अतिक्रमण करताना? एका रात्रीत झालं का अतिक्रमण? एका रात्रीत झालं का ते? ते का करून दिलं तुम्ही? कारण कुठंतरी त्याचे हात गुंतलेत म्हणून. मग आम्ही तुम्हाला वेळोवेळी सांगतोय की अतिक्रमण काढायचा हा पगडा तुम्ही घेऊच नका, तुम्ही आमचे पुनर्वसन करा, आमच्या मुलांना नोकऱ्या द्या, आमच्या नागरिक सुविधा, आमच्या आमची गावठाणं तुम्ही बसवली नाहीत, त्याच्यात किती प्रॉब्लेम आहेत. आज लोक कशी राहतात माहिती आहे का तुम्हाला? म्हणजे ऐंशी ऐंशी एकर जमीन लोकांनी तुमच्या प्रकल्पासाठी पहिली दान केली आहे, त्यांचं पहिली विल्हेवाट लावून तुम्ही बाकीचं करायला पाहिजे होतं, तर तुम्ही ते केलेलं नाही कोणती. आणि आज तुम्ही तुमचा फक्त कायदा सांगताय की आमच्या ह्या कायद्याने आम्हाला हे आमचा असा कायदा सांगतो की हायफ्लड लाईन मधल्या अतिक्रमण करायचे नसतात. आम्हालाही कळतंय हो, तो कायदा आम्हालाही कळतंय, शिकवायची गरज नाही. आम्ही त्याच्यातला एक भारताचं नागरिक आहेत आम्ही, आम्हालाही कळतं हा प्रकल्प आहे, ह्या प्रकल्पाला आज पन्नास वर्ष पूर्ण झाले, आम्हालाही कळतंय की त्या प्रकल्पाचं मजबूतीकरण झालं पाहिजे, आम्हालाही कळतंय ना. पण तुम्ही, आम्ही पण म्हणतोय की तुम्ही काय करा की आमचं पुनर्वसन करा, सोपी गोष्ट आहे. अहो तुम्ही जर ते मनावर घेतलं ना एखाद्या मंत्र्यांनी, आज तुम्हाला खरं सांगतो मी मंत्री व्हायला पाहिजे होतो, आज हे बोलतोय मी मी मंत्री आलो असतो ना तर एक मिनिटात निर्णय घेतला असता की पन्नास वर्षाचा हा विषय संपून टाकावा, असं मी छातीठोक सांगतो. पण तिथपर्यंत आपण पोहोचणार नाही आणि सर्वसामान्यांना तिथपर्यंत कधीच पोहोचवणार नाही शासन. आपली ही अशीच आहे महाराष्ट्र शासन किंवा आपल्या भारतातली लोकशाही अशी दुय्यम झाल्यामुळे हा प्रॉब्लेम येतोय आपल्या प्रत्येक ठिकाणी. आणि प्रत्येक ठिकाणी आज आपण पाहतोय की प्रत्येक ठिकाणी भ्रष्टाचार चालतोय, हा नुसता पवनेचाच नाही पण प्रत्येक ठिकाणी असं त्याला दहा पाठीशी घातलं जातं. तर मला एकच सांगायचंय की मला जास्त बाकीचं सांगण्यापेक्षा मला एकच कायदा कळतो की तुम्ही जर कायदा म्हणता ना तर मग आता जर भूसंपादनाचा ऍक्ट आलेला आहे त्याच्यात असं सांगतात की ज्या प्रकल्पासाठी जमीन संपादन केली ती जर पाच वर्ष त्या प्रकल्पाला जर कामच नाही आली तर ती मूळ शेतकऱ्याला परत द्यायची. मग ते देणार का आम्हाला तुम्ही परत? का अतिक्रमण काढणार आमचं पहिलं सांगा, परत देणार का? याचा कोणी काय विचार केला का अधिकाऱ्यांनी? का अधिकारी बोलत नाही की ते आम्ही हायकोर्टात गेलो, ह्या जमीन सगळ्या जमिनीवर स्टे पडलेला आहे, ज्या टायमाला वाटपाचा स्टे पडला त्याच्यावर तुम्ही अतिक्रमण काढू शकत नाही, हे तुम्हाला माहिती असून सुद्धा तुम्ही अतिक्रमण काढा येत आहे. का काढा येत आहे? हायकोर्टात स्टे तुम्हाला माहिती आहे, पाच त्याच्यातली जमीन कुठं वाटप करता येत नाही. आजही तुम्हाला सांगतो, आता मध्ये एक तुमच्या याची बातमी आली होती की ह्या जमिनी धरणाच्या पाणलोट क्षेत्रातल्या जमिनी लीजवर द्यायच्या, म्हणजे लीजवर द्यायला तुम्हाला जमिनी शासनाला, त्याच्यासाठी मोकळ्या करता का ह्या? म्हणजे आम्हाला काही गोष्टी कळत नाही का काय आहेत हे आज मला ह्या माध्यमाद्वारा सांगायला लागले. कारण का की सगळं आम्हाला कायदा कळत्यात, सगळं कळतंय. तुम्ही मूळ मालकांना जमिनी अठ्ठ्याण्णवला परत दिल्या आणि केरळ हायकोर्टाच्या निकालाने सांगता त्या मूळ मालकांना देता येत नाही. मग तुम्ही मूळ मालकांना आमच्याकडे परत दिलेल्या जमिनी तीनशे अठ्ठावीस एकर, बाकीच्या पण मूळ मालकांना द्या ना इथल्या, आणि करा आमचं पुनर्वसन बाहेर कुठं करायचं तुम्हाला. आणि तुम्हाला आजही मी छाती टोकपणे सांगतो, तुम्ही आमचं पुनर्वसन करा, मूळ मालकांना जमिनी द्या, त्या कायद्याप्रमाणे करा. हायकोर्टात गेलो त्या कायद्याप्रमाणे तुम्ही वागा. त्या दिवशी मी स्वतः उभा राहून तुमची सगळे अतिक्रमण काढायची तयारी मी करतो, हायफ्लड लाईन मधली ही जबाबदारी मी घेतो. पण आज तुमचं पॉकलेन फिरून देणार नाही. आणि जर तुम्हाला कायदा जर हातात घ्यायचा असेल तर आम्ही कायदा हातात घेत नाही, शासनच कायदा हातात घेते, हे लक्षात घ्या. हे कायद्याचा विचार करा. मी म्हणलेलो हे रिपीट रिपीट तुम्ही व्हिडिओ पहा सगळ्या अधिकाऱ्यांनी, मी काय सांगतोय ते सर्वसामान्य शेतकरी, आणि त्याचा अभ्यास तुम्ही करून सांगा की हा शेतकरी चुकतोय हे तुम्ही सांगा. काय होतंय आम्ही तिथपर्यंत पोहोचत नाही, पण आम्हाला पोहोचायला लागलं ना, हे बघा आमच्या गळ्यापर्यंत आलं ना तर आम्ही शेवटी काय पण करणार आहे, त्याच्याबद्दल वादच नाही. आम्हाला कायदा हातात घ्यायला लागला, तुम्ही अतिक्रमण काढणार. म्हणजे आम्ही ज्या वर्षी पाच वर्ष झाले कुठंतरी आता एक पर्यटन कृषी पर्यटन म्हणून करतोय हो, तुमची सांडपाणी पण तुमचं खराब नाही झालेलं धरण. काही कुणी तुम्हाला मीडियावाला सांगतो की पाणी धरणात सोडले, हे केले, सुशोभीकरण केले आमच्या सगळ्यांनी. तुमच्या इरिगेशनचे लोक फिरायला लावा आणि त्यांच्याकडून तुम्ही पहा वरच्या लेवलला, खुर्ची वसून तर बोलू नका, वरून आदेश सोडू नका. प्रत्येक मंत्र्यांनी द्या, कोणताही मंत्री येतो इथं सांगतो की याला अहो ठीक आहे कायदा आम्हाला काय त्या तुम्ही मंत्री झालो, तुम्ही जलसंवर्धन करणार आहे, पण शेतकऱ्यांचं पण संवर्धन करा ना तिथल्या. हे धरण कुणासाठी? लोकांसाठी, लोकांसाठी ना. पिंपरी चिंचवड महानगरपालिका किती लोक आमची कामाला लावल्यात. आज तुम्ही आमची सिक्युरिटी कामाला लावली, ती कुठं लावली? फक्त प्रायव्हेट सिक्युरिटी वरडाव त्यांना कामाला घेतलेली आहेत. आम्हाला माहिती त्याच्या वाद झाला आमचा आमदारांचा, आमचा सगळ्यांचा, की आम्हाला संघटनेत विचारणार नाही घेत, आम्हाला सगळी लोक विचारायला लागली गावागावातली की बुवा ही लोक कामाला लावले इरिगेशन खात्यामध्ये, आम्हाला कसं तुम्हाला संघटनेला कसं माहित नाही काय का गावातून दोन दोन तीन तीन लावल्यात. म्हणलं हा प्रायव्हेट सिक्युरिटी बोर्ड असतो महाराष्ट्र शासनचा, आणि त्याच्यात जिथं महाराष्ट्र राज्यात कुठं लागेल तिथं ती सिक्युरिटी पाठवली जाते. आणि त्याच्यात तुमचं मुलगा लावायचं का, त्याला धरणग्रस्त दाखला लागत नाही, त्याला अटी नियम नाही लागत, तुमचा लागत असेल तर चला तिथं सतरा अठरा हजार पगार मिळतोय, त्याची जबाबदारी तुम्ही घ्या का कॉन्ट्रॅक्ट बेस तिथे. बरीच लोक थांबली त्याच्यावर. हा त्याच्यातला आम्ही अभ्यास पण केला, सगळं केलं, आम्हाला बोलता येत नाही सगळ्या गोष्टी, म्हणजे शासन फसवायचं काम करतं. आम्ही परत त्याच्यावर आता भरपूर त्याच्यात अभ्यास करतोय आम्ही, त्याच्यात काही बारीक गोष्ट नाही. आम्ही कोर्टात आम्ही त्याच्यात त्याच्यात सतत आहे. आज आम्ही काल वकिलांसंग पण बोलून आलो, वकील म्हणले तुमच्या ह्या विषयाला अतिक्रमण आणि जवळ तुमचं काही होत नाही तवर ते काहीच तुमच्याला हात नाही लावणार, फक्त काय आम्ही आम्ही आणि तुम्हाला एक सूट पण दिली की ज्यांचं इथं धनधानक्यांचे बंगले आहेत काय असेल ते तुम्ही पाडा, आमचं काही म्हणणे नाही त्याच्याशी, ते ते तुम्ही करा, पण तेच बंगले पाडले जाणार नाही. मला माहिती आहे कुठेतरी बकेट लावणार, त्यांना तेवढंसं ठेवणार, आमच्या नजरेसमोर बंगले पाडू द्या ना, आम्हाला नजरेसमोर दिसू द्या, भुईसपाट बंगले झाले तेव्हा आम्ही म्हणून शासन कुठंतरी आता ऍक्टिव्ह आलंय, शासन ते काम करते, आता आपण आपलं पुनर्वसन पण करणार आणि मग शेवट आपलं पाडणार आहेत, तर आपलं पाडून द्यायचं नाही. म्हणजे हे तुम्ही काम करा. आणि आम्हाला तेच म्हणायचं आहे की तुम्ही आमचं पुनर्वसन आणि आमच्या सगळ्या मागण्या ज्या आमच्या पाच सात मागण्या आहेत कायदेशीर, त्या मागण्या आमच्या तुम्ही मान्य करा. आणि पन्नास वर्ष झालेले आहेत, कारण आम्ही पन्नास वर्ष भराडलोय, त्या मागण्या आमच्या केल्या पाहिजे. आणि मग तुमचं हायफ्लड लाईन अतिक्रमण काय करायचं तुम्हाला त्याला सगळा सपोर्ट आम्ही करू. त्याच्यात तुम्हाला जेसीबी आणायची पण गरज नाही, आम्ही सगळं मोकळं करून देऊ तुम्हाला. हे आमच्या सांगण्याची मदत. ठीक आहे.
पवना दर धरणग्रस्त शेतकऱ्यांची एकच मागणी आहे की पहिलं पुनर्वसन करा, मगच अतिक अतिक्रमण कारवाई करा. तर पवना धरणग्रस्ताचा हा प्रश्न साठ वर्षापासून प्रलंबित आहे. आता कुठं पवना धरणग्रस्तांनी जे छोटे मोठे व्यवसाय सुरू केलेले आहेत त्या व्यवसायावरच जर संक्रांत येत असेल तर जगण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि या ठिकाणी प्रत्येक शेतकरी हवालदिल झालेला आहे. जर अतिक्रमण कारवाई झाली तर मेहनतीनं कष्टाने जे कमवलेले पैसे जे काही उभं केलेले आहेत ते <clears throat> पाण्यात जाणार आहेत. काय सांगाल नेमकं?
खरं तर प्रथमतः तुमचा आभार व्यक्त केलं पाहिजे की बुवा तुम्ही तरी आमच्यासाठी शेतकऱ्यांसाठी प्रथमतः येत आहे, पत्रकार बंधू सगळेच. मला या निमित्ताने एकच सांगायचं आहे शासनांना, तुम्ही आत्ता प्रत्येक शेतकऱ्याची व्यथा आज तुमच्यामार्फत ते लोक ऐकणार आहेत. शासनाने एम आर डी सी सारखा जो प्रकल्प राबतो, एक्सप्रेस हायवे झाला आहे, समृद्धी महामार्ग झाला आहे, त्यासारख्या ठिकाणी चार पटींनी पाच पटींनी पैसे वाटप केले जातात, परंतु शेतकऱ्यांनी स्वतःची गेल्या साठ वर्षे म्हणजे तीन पिढ्या ज्यांनी तुम्हाला वापरायला जमीन दिली त्याचं सुद्धा व्याज मागत नाही आहे शेतकरी. जे तुम्ही कबूल केलंय चार एकर त्याच वेळेत द्यावं अशी सगळ्यांची मान्य अन मागणी आहे. अन्यथा तुम्ही आता हा शब्दातून जो उद्रेक पाहिलाय असं समजू नका की ते शेतकरी बाराशेच कुटुंब आहेत, परंतु इथली पूर्ण मावळची जनता किंवा राज्यात जे शेतकरी आहेत ते सुद्धा आम्ही गोळा करायला किंवा आमच्यासाठी यायला मागं पुढं भासणार नाहीत. हे तुम्हाला मी तुमच्यातर्फे म्हणजे पत्रकारांतर्फे एक शासनाला विनंती करतो की ह्या प्रकल्पाचा लवकरात लवकर आपण निर्णय घ्यावा आणि योग्य ते त्यांचं जे तुम्ही कबूल केलेले तेच मागतोय आज तरी आम्ही, आणि लवकरात लवकर ह्या डॅमचं आपल्याला पुनर्वसन करता येईल. जो धोका निर्माण झालेला आहे त्यातून आपण आपल्याला इतर पब्लिकला देखील सावरता येईल. तर एवढंच सांगू इच्छितो मी.
काय सांगाल?
पाटबंधारे विभाग जे आज याच ठिकाणी आड मोठेपणाची भूमिका घेत आहे, प्रथमतः त्याचा आम्ही सर्व धरणग्रस्त आणि कृषी कृषी पर्यटन केंद्राचे सर्व जण याचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि तुमच्या माध्यमातून त्यांना इशारा देतो, तुम्ही संघर्ष करायला लागला तर आम्ही शंभर टक्के संघर्ष करणार. आम्ही त्याच्यामध्ये उद्या आम्हाला त्याच्यात मरण जरी आलं तरी आम्ही त्याच्यात मागं हटणार नाही. हाच इशारा तुमच्या माध्यमातून या राज्य शासनाला, त्याचप्रमाणे या पाटबंधारे विभागाच्या मंत्री असेल, प्रशासन असेल, त्यांना देतो. तुम्ही संघर्षाची वेळ येऊ देऊ नका. आम्ही तुम्हाला निश्चितपणानं सहकार्याची भूमिका शेतकऱ्यांनी ठेवलेली आहे. आमचं पहिलं पवना धरणग्रस्तांचं पुनर्वसन करा, त्याच्यानंतर आपण तुमची जी कारवाई आहे ती करा. आम्ही त्या मतावरती ठाम आहोत.
मावळ चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.